मनोज जरांगेंनी बीडमधील शांतता रॅलीला संबोधित करताना भुजबळांवर निशाणा साधलाय. भुजबळांनी मी जागा असताना यावं, त्याचे मी दात पाडेन असं जरांगे म्हणाले. माझ्याकडे पैसा नाही, त्यामुळे माझ्यावर टीका करण्यासाठी काही नसल्यानं भुजबळ आणि ओबीसी नेते माझ्यावर गावठी चौथी पास अशा शब्दात टीका करतात असं म्हणत जरांगेंनी सोशल मीडियावर होणाऱ्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय.
ओबीसीचे सगळे नेते गोळा केले आणि माझ्या विरोधात तिथं बोलायला सुरुवात केली. त्याला जातीवाद नाही म्हणत का? हे छगन भुजबळ पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? ते जातीवाद नाही का? हमको अवकात काय म्हणलं, अवकात नको दाखवून दे. काय अवकात येतोय? अवकात दाखीन म्हणतो, काय अवकात तोय? सगळ्या पक्षातल्या लोकांच्या धुऱ्यावर केल्या मराठ्याने, आता काय अवकात दाखवतोय? अंबडला महाएल्गार मेळावा झाला, त्याच्यात त्यांनी गोळा केलेले ओबीसीचे सगळे नेते, पडेल पाडेल सगळे म्हणले आम्ही कोयत्यानं पाय तोडीत असतो. पाय तोडणार आणखीन मायापोत आलाच नाही. तुम्हाला राज्यात कायम किंग राहायचं, जिल्ह्यात कायम किंग राहायचं ना, मराठ्याला धरून रान म्हणा, म्हणजे मतदान घेणार मराठ्याचं, धोपटिणार बी मराठ्यालाच. दरबारी काय पेंट आहे का तुमची? तुम्ही मराठ्याला गोड बोला, तुमची जाती एक झाली, तुम्हाला आनंद वाटला, आम्ही सुद्धा ती आनंदानं बघितली. माझी जाती एक झाली, तुमचं पोट कशामुळे दुखायला लागलं? तुम्ही डायरेक्ट म्हणायला पाहिजे तुमची जात एक झाली, आमची सुद्धा जाती एक झाली, आता दोघं गुन्हे गोविंदाने राहू. माझ्या मराठ्यांच्या जर गळ्यात हात टाकून तुम्ही चाललात, त्यांच्यावर जर माया केली तर जिल्ह्याचे किंग कवा तुम्हीच. तुम्ही जातीवाद करणार. इथून मागचं सांगतो रे, आता पुढचं नाही, मागचं सांगतो, इथून मागचं. कधी किंग तुम्हीच, पण तुम्ही काय करणार? मत मराठ्याचे घेणार. आता इथून पुढं मराठ्याच्या नेत्याने बी जाऊ नका बरं प्रचाराला. जातीवादी असणारा कुणी असू, मग तो कुणी असू दे, मराठ्याचं असलं तरी जाऊ नका, मराठ्याच्या विरोधात असलं तरी. मराठ्याच्या कुंकड वाजत आहे ना, गाडीत दिसाना.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे रस्ता. छगन भुजबळ येणे शक्यता आहे काय? शक्यता म्हणलं बाबा, मी आला थोडंच म्हणलोय. त्याला दम नाही निघत अशा ठिकाणी, तेव्हा त्याचा मुळे यात उठत. मराठ्याचं म्हणलं की त्याला दमच नाही निघत, त्याचा तेव्हाच मुळ्यात दमत धरीत नाही त्याचं असं.